महाविकास आघाडीकडनं आगामी Rajya Sabha च्या निवडणुकीसाठी chhatrapati shahu maharaj यांना उमेदवारी द्या अशी मागणी किंवा असा आग्रह शरद पवारांनी धरल्याचं कळतंय. राजू सोनवणे आपल्याला अधिक माहिती देतील. राजू,
पाहतो आपण राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे Rajya Sabha ची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि याच निवडणुकीसाठी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेसच्या आमदारांच्या मतांवरती जे आहे ते एक उमेदवार निवडून येऊ शकतो आणि त्यासाठी कुठला उमेदवार द्यायचा यावरती चर्चा सुरू आहे. मात्र कुठेतरी Sharad Pawar गटाकडून जे आहे ते कोल्हापूरचे shahu maharaj यांना उमेदवारी दिली जावी अशा प्रकारचा आग्रह असल्याची सूत्रांची माहिती आहे. कारण shahu maharaj यांना जर उमेदवारी दिली तर भाजपकडनं फारसा विरोध होऊ शकत नाही आणि त्याचसोबत कुठेतरी जे आहे ते मराठा वोटिंग सुद्धा जे आहे ते महाविकास आघाडीच्या सोबत येऊ शकतं अशा प्रकारचं एक Sharad Pawar गटाचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेसने जे आहे ते काँग्रेसचा उमेदवार असावा अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. कारण काँग्रेसची ज्या सर्वात जास्त मतं आहेत काँग्रेसच्या मतांवरती जे आहे तो उमेदवार निवडून येऊ शकतो, त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार असावा अशा प्रकारची भूमिका आहे आणि यावरती चर्चा करण्यासाठी थोड्याच वेळामध्ये Sharad Pawar यांच्यासोबत काँग्रेसच्या नेत्यांची बैठक होणार आहे. त्यामध्ये प्रभारी रमेश चेन्निथला असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात आणि Sharad Pawar यांची ही बैठक YB Chavan या ठिकाणी होणार आहे आणि त्यावरती शिक्कामोर्तब होईल. मात्र कुठेतरी Sharad Pawar जे आहेत ते कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या नावावरती जे आहे ते ठाम असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे काँग्रेसकडे आणखी काय नाव होतंय का त्यावरती शिक्कामोर्तब होतंय हे पाहणं महत्त्वाचं राहील.
धन्यवाद राजू या सगळ्या अपडेट्सबद्दल. छत्रपती शाहू महाराजांना या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळावी यासाठी Sharad Pawar आग्रही असल्याचं कळतंय. पण या निवडणुकीत सर्वाधिक मतं महाविकास आघाडीत जर कोणत्या पक्षाची आहेत तर ती अर्थात काँग्रेसची. त्यामुळे काँग्रेस सुद्धा आपला उमेदवार देण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.